तर याच्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो, आम्ही याच्यामध्ये मी आणि जिल्हाधिकारी महोदय आम्ही दोघांनी याच्यावर चर्चा केली आणि काल पालकमंत्री साहेबांसोबत देखील याच्यामध्ये चर्चा झालेली आहे. याच्यामध्ये एक प्रस्ताव आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना दिलेला होता आणि त्यांनी आता त्याला मान्यता पण दिलेली आहे. ते आदेश निर्गमित झाल्यानंतर आपल्याला त्याची कॉपी देखील आम्ही देतोय. त्याच्यामध्ये DJ डॉल्बीसह प्लाझ्मा जो नवीन प्रकार आहे आणि लेझर या सगळ्या गोष्टींना एकत्रित आम्ही त्याच्यामध्ये त्याच्या बाबतीत आम्ही निर्देश दिलेले आहे. जर याच्यामध्ये जी ध्वनीची मर्यादा आहे त्याच्यासाठी त्याचा ओलांडून जर काही मिरवणूक निघत असतील, शाहूपुरीमध्ये जसं आपण सांगतो तसं आम्ही कारवाई केलेली आहे, आम्ही जप्त केलेली आहे, त्यांच्यावर आता आम्ही खटले पाठवतोय. अजून जर याच्यामध्ये कोणी तशा प्रकारचे कोणी याला या नियमांना जर पालन यांना केलं नाही तर त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात येईल. पारंपरिक जे वाद्य आहे, ढोल आहे, ताशे आहे आणि जे छोटे मंडळ असतात ज्याच्यामध्ये खासकर लहान मुलं आणि मुली मोठ्या प्रमाणात सहभागी होतात, अशा प्रकारचे जर ढोल ताशांना जर प्रोत्साहन दिलं तर आणखीन चांगलं एक सणांचं एक वातावरण आपल्या भागात Satara तयार होईल. आणि लोकांना आज जो आकर्षण आहे, खरं तर नागरिकांना जो आकर्षण असतो ते खरं तर त्या ढोल आणि ताशांनाच बघायचा असतो, डॉल्बी आणि ह्या सगळ्या गोष्टींना बघायचा फारसा आकर्षण सामान्य नागरिकांना नसतो. त्यामुळे सगळ्यांना आम्ही आवाहन त्या बाबतीत केलेलं आहे. आम्ही आमच्याकडून आदेश खूप स्पष्टपणे आम्ही निर्गमित केलेला आहे आणि लोकांना प्रत्येक पोलीस स्टेशनला आम्ही किमान एक साऊंड ॲनालायझर प्रत्येक पोलीस स्टेशनला यावेळेस आम्ही वाटप केलेलं आहे आणि प्रत्येक पोलीस स्टेशननी त्याच्यामध्ये कॅलिब्रेशन त्याचा करून घेतलेलं आहे, जेणेकरून सणांच्या दिवशी जर एखादा व्हायोलेशन झाला तर ते लगेच त्याची रिडिंग घेऊन पंचनामे तयार करून त्या संबंधित लोकांवर, आयोजकांवर खटले पाठवते. त्याच्यासाठी आम्ही संपूर्ण जसं इलेक्शन निवडणुकामध्ये आम्ही नाकाबंदी करत असतो, तर ह्यावेळीस आम्ही असा निर्णय घेतला की आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये 24 तास पूर्ण सणांच्या वेळी आम्ही नाकाबंदी करणार आहे आणि ह्या डॉल्बी किंवा इतर जे साहित्य असतील जे मोठ्या प्रमाणात त्याचा आवाज होतो अशा सगळ्या सिस्टम्सना अडवण्यासाठी ह्या नाकाबंदी आम्ही खास करून यावेळीस लावतोय आणि त्या नाकाबंदी ठिकाणी त्यांना अडवण्यात येईल आणि ते जप्त करण्यात येईल. आता परवा दिवशी जे शाहूपुरीमध्ये घटना घडली त्याच्यामध्ये तात्काळ मग त्याच्यामध्ये ताब्यात घेण्यात आला आणि मग ते चारही जे डिव्हायसेस होते त्यांना ताब्यात घेऊन कारवाई करण्यात आली. ती आता सारखी चालू राहणार आहे. त्याच्यामध्ये आज सणांच्या आधी जो कॅलिब्रेशन करायचा असतो त्या साऊंड ॲनालायझरचा, जो प्रत्येक पोलीस स्टेशनला नव्हता, आता प्रत्येक पोलीस स्टेशनला आम्ही दिलेला आहे. Satara आणि कराडसारख्या मोठ्या पोलीस स्टेशनला आम्ही 2-2 दिलेले आहे. त्याच्यासोबत आम्ही त्या ठिकाणी SDPO रँकचे जे अधिकारी असतात त्यांना त्याचे पॉवर्स असतात, त्यांच्यासमोर तो पंचनामा करायचा असतो, त्यांना यावेळेस आपण खास त्यांची नेमणूक केलेली आहे की ते नेमणूक केल्यानंतर ते त्या ठिकाणी जातील, पंचनामे करतील आणि पंचनामा करून अशा प्रकारचे जे सिस्टम्स आहेत त्यांना जप्ती करून त्यांच्यावर कारवाई करतील.
वतीनं.
सुरुवातीला आपण नीलपंचनामे करतो सकाळी जाऊन, ज्यावेळेस वाहनांची वर्दळ नसते त्यावेळेस. त्यानंतर नीलपंचनामा करून त्याच्यासाठी आपण दोन सरकारी पंच घेतो.
ये
सरकारी पंचांच्या समक्ष आपण त्याचा नीलपंचनामा करून येतो, जसं आपण स्टेशन डायरीला रवानाच्या आणि दाखलच्या नोंदी घेतो. त्यानंतर सिस्टीम ज्यावेळेस डॉल्बी सिस्टीम ज्या ठिकाणी चालू असते त्या ठिकाणी आपण 100 मीटर अंतरावरती आपण सॅम्पल घेतो. त्यावेळेस सॅम्पल चालू केल्यानंतर असे डिजिट पडतात. जर आपण आवाज वाढवला तर याचे डिजिट वाढत जातात, असे वाढत जाते. त्यानंतर आपण 30 सेकंदाचं सॅम्पल घेतलं की आपण पॉज करतो हे. त्यानंतर आपण प्रिंट सोडतो.
प्रिंट त्याच्यात सह्या घेतो ना पंचाच्या.
सोडतो.
काढ. तर काय काय करतोय सांग त्याच्यात.
याच्यात आता आपण काही माहिती भरलेली नाही आहे, पण याच्यात आपण व्हेकलचा नंबर, ज्या समजा डॉल्बीमध्ये व्हेकल असते त्या व्हेकलचा नंबर, पंचांचं नाव, ज्या ठिकाणी IO officer असतात त्या ऑफिसरचं नाव, ही सगळी माहिती, परत सही, पंचांची सही, मंडळाचं नाव, ही सगळी माहिती आपण भरतो आणि अशी आपण प्रिंट काढतो.
सही वगैरे पंचांच्या सह्या
त्याचा दोन पंचांसमक्ष पंचनामा करून आपण ते चेक
ते त्या कोऱ्या कागदात चिटकवतो आणि त्याच्यावर त्याला सह्या वगैरे घेतो ते मग.
पंचांच्या सह्या घेऊन, आयोची सह्या घेऊन
हां, आणि याचा पंचनामा हा वेगळा केला जातो, दुसरा सविस्तर पंचनामा केला जातो याचा.
सविस्तर.
ही नील असतं.
हां
ही नील.
आता नील पंचनामा, हा नील पंचनामा
हा नील पंचनामा. आणि जे ॲक्च्युअली ज्यावेळेस ॲक्च्युली वस्ती त्यावेळेस
घेतो म्हणजे सेम तीच प्रोसिजर असंच जायचं आहे, फक्त त्या ह्याच्या स्पीकर समोर लावायचं आहे फक्त बस.
घेतो त्यावेळेस सेम प्रोसिजर तीच, फक्त इथं नावं येणार.
आणि इथं आता जाताना फक्त नील पंचनाम्याला कुठल्या ठिकाणी गेलो तर ठिकाणचं नाव लिहायचं आहे आदल्या दिवशी नील पंचनाम्याला.
माझं नील तुम्ही.